हा बघा, आपण सर्व साहित्य आता इथं म्हणजे आणलेलं आहे. तेल, मुंडी. आपली मुंडी रेडी झाली बघा, मस्त. हाय, कशात? I hope मस्त असाल. तर आज आपण मार्केटमध्ये गेलो होतो गावठी कोंबड्यासाठी. बऱ्याच दिवसापासून आपल्याला गावठी कोंबड्याची म्हणजे रेसिपी बनवा अशी कमेंट येत होती. अभिदादाने कमेंट केली होती की आपल्याला गावठी कोंबडा दाखवा म्हणजे बनवून. तर आपण मार्केटमध्ये गेलो होतो, पण आपल्याला गावठी कोंबडा वगैरे काय भेटला नाही ओरिजिनल. आपण तिथून आता मुंडी आणलेली आहे, पण आपण गावठी कोंबड्याची पण प्लॅनिंग केलेली आहे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. आपण बाहेर जाणार आहोत आणि तिथे कोंबडा बनवणार आहोत. अभिदादा आज काय आपल्याला कोंबडा भेटला नाही, तर आपण मुंडी घेऊन आलो आणि ती मुंडी आपल्याला टेरेसवर बनवायची आहे, चुलीवर. आणि आपल्याजवळ मातीचा भांडा पण आहे. तर ही मुंडी कशी होते ना ती बघा नक्कीच. आणि पुढच्या व्हिडिओसाठी कोंबड्याची जी रेसिपी असेल ना त्यासाठी वेट करा थोडा, नक्कीच येईल. तुमच्यासाठीच आज मार्केटला गेली होती कोंबडा शोधायला, पण कोंबडा काय भेटला नाही आपल्याला. तर आता आपण मुंडी घेऊन आलोय ना, ती बनवायची आहे. चला मग टेरेसवर जाऊया आणि मुंडी बनवूया आपण. तर इकडे बघा, आपली मुंडी जी आहे ना ती आता भाजायला घेतली. म्हणजे सकाळी आपण मार्केटमध्ये गेलो होतो, तर आपण तिथली व्हिडिओ शूट केलेली आहे. म्हणजे मी नाही केली, मिस्टरांनी केली. कारण की ही मुंडी जी आहे ना ती आगीवर ठेवली तेव्हा मला जराशी भीती वाटली. मग मिस्टरांना सांगितलं की तुम्ही व्हिडिओ शूट करा, मी जरा लांब उभी राहिली आणि त्यांनी पूर्ण व्हिडिओ शूट केलेली आहे. तर त्या व्हिडिओच्या याच्यातून मला समजलं की मुंडी कशी भाजतात. पहिल्यांदाच बघितली मुंडी कशी भाजतात ती. आणि मुंडी भाजण्याचं कारण फक्त एवढंच आहे की त्याच्यावरचे जे केस असतात ना ते आपल्याला काढायचं असतात आणि ते मुंडी भाजल्यावरच निघतात. तर अशी मुंडी आपण भाजून घेतली तिथून. ज्यांच्याकडून आपण मुंडी घेतली त्यांनी काय आपल्याला भाजून दिली नाही, आपण दुसऱ्या साईडला आलो आणि तिथे मुंडी भाजून घेतली. याच्यानंतर आपण त्या मावशीकडे गेलो, म्हणजे या मावशीकडे गेलो आणि मावशीला सांगितलं की तुम्ही ही मुंडी पूर्ण स्वच्छ पाण्यात धुवून द्या, म्हणजे याची केस जी आहेत ना जळलेली ती पूर्ण निघून जातील. तर मावशीने मस्त आपल्याला क्लीन करून दिलेली आहे बघा, पाण्यामध्ये दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मावशीने दिली आपल्याला मुंडी. आणि तीच मुंडी घेऊन आपण परत दादांकडे गेलो. म्हणजे दादांना पण सांगितलं, हे बघा हे दादा आहेत ना, यांना सांगितलं की या मुंडीचे पीस आहेत ना एकदम बारीक पण नका करू आणि मोठे पण नका ठेवू, म्हणजे मीडियम साईजचे ठेवा आणि मस्त अशी कटिंग करून द्या. तर या दादांकडून पण आपण मुंडी कटिंग करून घेतली आणि शेवट आपण घरी आलो. तर घरी आल्यावर आता आपण मुंडी कशी बनवतो ते पुढे बघणारच आहोत. आपण कांदा घेतलाय आणि हा लसूण आहे. तर आपण आता हा कांदा कापून घेतोय आणि कापल्यानंतर आपल्याला टेरेसवर जायचं आहे, म्हणजे चुलीवर जेवण बनवायचं आहे ना. मुंडी आपली जी आहे ना ती चुलीवर बनणार आहे. तर कांदा वगैरे कापून घेऊया मस्त. ही बघा आपली जी मुंडी आहे ना ती आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता रस्सा बनवायचा आपल्याला चुलीवर. तर आपण आता जाणार आहोत आणि त्याच्या आधी आपण वाटण पण वाटून घेतलं. वाटण वाटताना मी दाखवलं नाही, कारण की नॉर्मल आपण जसं वाटण वाटतो ना तसंच वाटलेलं आहे. आपला खोबरा, लसूण, आला आणि आपला अख्खा मसाला जो आहे ना तो या वाटणात घेतलेला आहे. आपण आता वाटण पण वाटून घेतलेलं आहे. तर चला आपण टेरेसवर जाऊया आणि चुलीवर मस्त अशी मुंडी बनवूया.
आणि मी तुम्हाला हा भांडा दाखवायला विसरलेली, आपण मातीच्या भांड्यात बनवणार आहोत. तर मस्त अशी टेस्टी टेस्टी होणार आहे मुंडी. ही मुंडी आहे, वाटण पण रेडी आहे आणि या भांड्यात आपण बनवणार आहोत. तर हा बघा, आपण सर्व साहित्य आता इथं म्हणजे आणलेलं आहे. तेल, मुंडी, मसाला, खोबरा आणि कांदा, लसूण आणि पाणी आणि ही आपली चूल. आपण आता चूल पेटवून घेऊया. चूल एकदा पेटली की मस्त असा आपला पटकन होईल मुंडीचा रस्सा, तो पण बघायला भेटेल तुम्हाला. आधी आपण चूल पेटवूया. हातावर ना कागद पाहिजे होता ना, पेट धरलाय जसा. आपली चूल मस्त अशी पेटली आहे बघा. आता आपण आता भांडा ठेवूया, मातीचा जो भांडा आहे ना तो ठेवून घेऊया. ते इथं आहेत पण काय कामाचं नाही, मोबाईल पण पकडत नाही, माझा मनाच पकडायला लागतंय आणि व्हिडिओ करायला लागतंय. बघा मस्त आग पेटली ना. आता आपण मुंडी घालायला घेऊया. आता थोडा वेळ जरासा कॅमेरा त्यांच्या हातात देऊया. आपला टोप गरम झालाय, म्हणजे मी पिशवी जर डायरेक्ट टाकते, तुम्ही तुमच्या अंदाजे टाका, म्हणजे तुम्हाला जेवढा पाहिजे ना तेल तेवढा टाका, मी माझ्या अंदाजानं टाकते. आपण तेल पण टाकलेलं आहे आता. एक मिनिट, बरोबर. आता तेल पण गरम झालंय आपला, आपण कांदा टाकून घेऊया. हा बघा कांदा वगैरे आपण टाकलेला आहे, लसूण थोड्या वेळात टाकू. म्हणजे आपण कांदा तिकडे मरत लावलाय म्हणजे. आणि हा 1 चम्मच हळद घ्यायची आपल्याला, 1 चम्मच गरम मसाला आणि 2 चम्मच नाही, 2 नाही 3 चम्मच, 1 मिनिट, 3 चम्मच आपण मसाला घेतलेला आहे. तर तो आपण आता तेलात टाकून घेऊया. आता आपण लसूण टाकून घेऊया. हा बघा लसूण, लसूण पण मारून घेऊया आपण जरासा. आणि मग नंतर आपण आपला जो आगरी मसाला आहे ना तो आपल्याला टाकायचा आहे. चूल. आता आपण जे मसाले एकत्र केलेले ते आपण याच्यात टाकणार आहोत. हे बघा, आणि जरासा मस्त असा हलवून घेऊ, म्हणजे मसाला पण एकदम मिक्स होईल. आता याच्यात आपल्याला मुंडी टाकून घ्यायची आहे. ही बघा आपली मुंडी, ते आपण आता याच्यात टाकून घेऊया. आणि ती मुंडी आता मस्त अशी हलवून घेऊया. आणि या मुंडीवर आता आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आग थोडीशी कमी करायची आहे.
चला आता आपला ना पाणी वगैरे गरम झालाय वरचा, तो आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे. बघा आपण मस्त जल होती, आपण हा पाणी टाकलेला आहे आता याच्यात. तर थोडा वेळ परत अजून दुसरा पाणी टाकून ठेवू वरती याच्या नंतर आपण हे ओपन करून बघू. आता थोडासा अजून पाणी टाकून ठेवूया याच्यात, म्हणजे गरम झालेला पाणी आपल्याला त्याच्यात लगेच टाकता येईल. हा बघा आपला भेजा, आपण मुंडी वगैरे आता चुलीवर शिजत ठेवली आणि भेजा आपण गॅसवर करणार आहोत. तर लसूण घेतलेला आहे बघा, हा लसूण चेचलेला आहे. तर आता मस्त आपण भेजा फ्राय करूया. कसा करायचा तो दिसेलच तुम्हाला. हा बघा आपला भेजा आता रेडी झाला आहे. फक्त थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकायची आहे, तर ते आपण नंतर टाकू. आधी आपण आपली मुंडी जी आहे ना ती शिजली का बघायला जाऊ. चला आपण वरती चुलीवर ठेवलेली आहे टेरेसवर, तर ती बघायला जाऊया. भेजा आपला झालाच, आता थोडा कोथिंबीर वगैरे टाकूया. आता आपली मुंडी जी आहे ना ती बऱ्यापैकी म्हणजे शिजत आली. तर आपण आता त्याच्यात मीठ टाकून घेऊया. मीठ तुमच्या चवीनुसार टाका तुम्ही, हाताचा अंदाज जरा चांगला असतो चमच्यापेक्षा, म्हणून आपण हातानंच टाकलाय मीठ. मीठ बीठ टाकलाय आपला. आपण आता परत पाणी म्हणजे ठेवूया वरती जरा, थोड्या वेळानं वाटण वगैरे टाकून घेऊ. तर बराच टाइम झाला. आपण आता हा जो वाटण वाटलेला ना तो वाटण पण याच्यात टाकून घेऊया, म्हणजे थोड्या वेळानंच आपली मुंडी जी आहे ना ती रेडी होईल. नंतर दाखवूच आपण. चमच्यान जरासा हलवू, मस्तच होईल बघा, मस्त असं जाड जाड असा होईल बघा. मुंडी पण शिजत आली. आता थोडासा पाणी टाकूया आणि मग नंतर बघूया. तर ही बघा आजची मुंडी ना मस्त अशी शिजलेली आहे आणि आपली आता आग पण विझलेली आहे थोडी. आपण आता घेऊन जाणार आहोत खाली. तर आजची मुंडी कशी वाटली मातीच्या भांड्यातली आणि चुलीवरची, ती कमेंट करून नक्कीच सांगा. आपण प्लेटमध्ये काय काढून दाखवणार नाही.
तर चला, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. आणि आता आपण चाललो आहे बाहेर, आता जेवून घेऊ आणि बाहेर जाऊ आणि तिकडची व्हिडिओ पण बघायला भेटणारच आहे. आणि कोंबड्याची व्हिडिओ तर नक्कीच दाखवणार आहे. अभि दादा, तुम्ही थोडा वेट करा, नक्कीच कोंबड्याची व्हिडिओ येणार आहे. आपण मस्त प्लॅनिंग केलेली आहे, तर ती प्लॅनिंग कशी आहे ना ती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आजची व्हिडिओ बघा आणि कमेंट करा, तुमच्या कमेंटची आम्ही वाट बघतोय. आणि चला मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.